नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज तुम्हाला आहे ना मस्त अशी माशांची भाजी बनवून दाखवणार आहे. हा वाम मासा आहे, म्हणजे माशाचा प्रकार आहे वाम. तर त्याची भाजी ना आज मी तुम्हाला मस्त बनवून दाखवणार आहे, रस्सा भाजी. तर चला अधिक वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. तर हे अर्धा किलो मासे आणलेले वाम मासे. तर याचे आहे ना आता साहित्य बघू आपण ग्रेव्हीसाठी. तर एक वाटी ना खोबरं किसून घेतलेलं आहे, कोथिंबीर एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेले आहे आणि थोडासा लसूण घेतला आहे. तर आता हे सर्व साहित्य ना आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. आणि एकच कांदा घेतला आणि एक टोमॅटो घेतला आहे. कोथिंबीर पण आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, लसूण पण बारीक करून घ्यायचा आहे. सर्वच आहे ना पाणी टाकून आहे ना थोडीशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला टोमॅटो कांद्याची. आणि ही भाजी ना खूप सोपी आहे करायला वाम माशाची. तर हे बघा अशा पद्धतीने ना आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे. तर आता एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं आहे मी. तेल टाकल्यानंतर आहे ना यामध्ये पाव चमचा हळद टाकायची, थोडीशी कमी वाटते मला तर थोडी टाकते मी अजून. तर हळद आहे ना चांगली तळून घ्यायची आहे. तर आता हळद चांगली तळून झाली, यामध्ये ना आपण मासे घेऊ. मासे आहे ना थोडेसे परतून घ्यायचे तेलामध्ये आणि हळदीमध्ये आणि मिठामध्ये. त्याने ना माशांचा वैसपणा आहे ना कमी होऊन जातो आणि भाजी खायला छान लागते. तर त्यामध्ये मीठ टाकते थोडंसं चवीनुसार आणि मासे आहे ना परतून घेते. दोन तीन मिनटंच परतवायचे, जास्त नाही, कारण जास्त जर परतवले ना तर परततानाच ते शिजून जातात त्यामुळं. तर आता आपण हे मासे आहे ना काढून घेऊ आणि ह्याच कढईमध्ये ना तेल घेऊ परत. तर ह्या कढईमध्ये तेल घेतले मी. आता आपण आहे ना जे वाटण केलेलं आहे ना ते टाकू आणि वाटण पण चांगलं आहे ना तेल सुटेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर बघा साईडला तेल सुटलं होतं. आता आपण यामध्ये ना वाटण पण चांगलं परतलं, यामध्ये ना घ मसाले टाकू. तर मी दोघांसाठीच भाजी बनवते ही, त्यामुळं मी दोन चमचे लाल तिखट टाकले आणि लाल तिखट आहे ना माझं थोडंसं फिक्कं आहे त्यामुळं मी दोन चमचे टाकले आणि एक चमचा मटण मसाला टाकला आहे. तर मटण मसाला टाकू शकतात तुम्ही यामध्ये, किंवा माशांचा मसाला भेटतो ना तो पण टाकला ना तरी चालेल, पण मी घरातलेच मसाले वापरले. तर आता आपण मसाले ना चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेतले. यामध्ये थोडंसं पाणी टाकू. मिक्सरचं भांडं धुवून आहे ना पाणी टाकले, पण ते थोडं कमी वाटतंय मला, तर मी थोडं असं अर्धासा ग्लास आहे ना परत यामध्ये पाणी टाकते, कारण जास्त घट्ट ग्रेव्ही होईल त्यामुळं. तर चवीनुसार आहे ना मीठ टाकलं आणि अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. आता या पाण्याला आहे ना उकळी येऊ देते आणि त्यानंतर आहे ना मासे टाकायचे. तर बघा आता आपल्या भाजीला आहे ना उकळी आली आहे. तर आता आपण आहे ना मासे सोडू यामध्ये. मासे सोडल्यानंतर पण जास्त शिजू नाही द्यायचे, नाहीतर मग ते ना जास्त गाळ होऊन जातो त्याचावाला. तर भाजीला चांगली उकळी आली. आता यामध्ये ना कोथिंबीर टाकू.
आणि कोथिंबीर टाकून आपण ही भाजी ना आता खायला घेऊ. तर ही रेसिपी कशी वाटली, एकदम साधी सोपी रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद. आणि ही माशांची भाजी ना नक्की तुम्ही करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की भाजी कशी झाली. आणि एकदम घरातलेच मसाले वापरून आहे ना मी ही भाजी बनवली आहे, तर त्यामुळे ना भाजी नक्की करून बघा तुम्ही तुमच्या घरातले मसाले वापरून आणि कशी होती ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.